शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक दिव- स्वागत. आज आपल्या कारली लागवडीला पस्तीस दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झालेले आहे. आपण हे बी एस एफ कंपनीचा रुशान हे वाण निवडलेलं आहे आणि आपण याची नर्सरी करून शेतकरी मित्रांनो आपण याची लागण केलेली आहे. याची आपण द्राक्षबागेच्या मंडपामध्ये नऊ बाय तीन हे लागण केलेले आहे. आज पस्तीसावा दिवस आहे शेतकरी मित्रांनो. प्र- प्रत्येक झाडाला फुलकळी आणि फळात शेतकरी मित्रांनो रूपांतर झालेलं आहे. बी एस एफ कंपनीचं रुशान हे जबरदस्त वाण आहे. रोगप्रतिकार क्षमताही चांगली आहे आणि व्हायरस बी शेतकरी मित्रांनो व्हायरस फ्री वाण आहे. या कारली लागवडीसाठी आपण क्रॉपनेटचा वापर केलेला आहे. त्याच्यावरती शेतकरी मित्रांनो सर्व वेल चढवलेले आहेत आणि फुलकळी आणि फळात बी शेतकरी मित्रांनो रूपांतर झालेलं आहे. कारली लागवडीमध्ये महत्त्वाची जी गोष्ट असेल तर शेतकरी मित्रांनो नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी लागवड करून घ्या. का तर आपल्या प्लॉटमध्ये एकसारखेपणा येतो. कुठेही शेतकरी मित्रांनो गॅपिंग, प्लॉट मागे पुढे होणे, स्प्रेसाठी म्हणा, आपल्याला बांधणीसाठी, ह्याच्यासाठी कोणतीही अडचण येत नाही. महत्त्वाची बाब जी आहे म्हणजे आपण नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो त्याची नर्सरी करून घ्या आणि त्याची लागण करून घ्या. जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपल्याला नियोजन करता येतं. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड, वांगी लागवड, मिरची लागवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. बुकिंगसाठी नंबर आता स्क्रीनवर दिसेलच. फक्त शेतकरी मित्रांनो पस्तीस दिवस झालेले आहेत. त्या कारली लागवडीला आपण जे आळवणीचं, स्प्रेचं आणि आपण जे नागाळीसाठी जे व्यवस्थापन केलं त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आपल्याला दिसलेले आहेत. आपल्या प्लॉटनं शेतकरी मित्रांनो कशी ग्रीप घेतलेली आहे बघा आणि सेटिंग पण कसं झालेलं आहे बघा. सुंदर असं सेटिंग झालेलं आहे. कुठेही कळी ड्रॉपिंग नाही. जबरदस्त म्हणजे जबरदस्त वाण आहे शेतकरी मित्रांनो. पेऱ्यातील अंतर प्रत्येक.